घरात आहे. जुने लोक तांब्याच्या हंड्यातूनच पाणी प्यायचे. पिण्याचं पाणी उकळत असताना, त्यात गरम करत असताना एक चमचाभर हळद त्या पाण्यात टाका तांब्याच्या हंड्यात. तुम्हाला प्यायला जेवढं दिवसभर पाणी लागतं तेवढं उकळत असताना त्यात एक सोन्याची अंगठी उकळेपर्यंत ठेवावी, नंतर ती काढून घ्या. सोनं उकळलेलं पाणी, हळद उकळलेलं पाणी, तांब्याच्या भांड्यातलं पाणी ज्यावेळी आपण कुटुंबियांना पिण्यास देतो, आयुष्यात कुठलीही दुखणी, कुठलेही आजार तुमच्या घरात येणार नाही. त्याला काही लागत नाही. तांब्याचा अंडा घरात आहे, हळद आहे. आणि भारतीय भगिनी तशा मनानं एवढ्या श्रीमंत आहेत, एक ग्रॅम का होईना त्यांच्याजवळ सोनं आहे. जास्त सोनं आपल्याला लागत नाही. चोरा चेलटाचे सोनं तुम्ही जास्त ठेवू नका.